हॅलो फ्रेंड्स, तर आता आहे ना मम्मी मस्त चिकन बनवणार आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू. रिद्धी सिद्धी बघा कशा नेल पेंट लावत बसले आता. हम्म? बघू कसा कलर आहे. हातांना बघू, हातांना लावली का? छान आहे. चॉकलेट खा तुम्ही, चॉकलेट.
हा, आजीकडे पडलेलं होतं मला. आजीने दिले.
आजीचं नाव पुढं करा. आता पिलूला मस्त झोपवलंय. टिंग टिंग टिंग.
थोडं इकडं तिकडं टाक.
मीठ.
दोन पाण्याने धुतलंय पण मग आता गरम पाण्याने धुते.
हा, आता गरम पाणी करून घेतलंय. गरम पाण्यात चिकन धुवून घेतले मम्मी. आता उकडूनच घ्यायचं फक्त, कांदा टाकून, मीठ टाकून आणि हळद टाकते ना.
हा, नंतर मग फोडणी दाखव.
हा, मग हळद टाक.
उकडून नीट करता येते कसं काय टाकते वरून.
पाऊस आला वाटतं बाहेर.
जाऊ दे उद्या आपलं काही नाही. आता टाकते ना हळद.
थांब बाबू. मीठ टाकलं होतं ना तू थोडं. बघा आता कसं आपण स्वतःच्या हातानेच केस विंचरतोय पिल्लू. पिल्लूची केस विंचरतोय पिल्लू. कोण आहे पिल्लू? कुठे अभ्यंत? कुठे अभ्यंत? आहे का कुठे? कुठे आहे का? I I I I I I no पोपडी तोंडात नाही घालू कंगवा. वा, आमच्याकडे आहे ना आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते बरं का. पिलू इकडे बघ ना पिलू, पाऊस आला ना? पाऊस, पाऊस कुठे? पाऊस थांब आता.
आता चिकन आहे ना मस्त उकडायला टाकलं होतं मम्मीने. चिकन उकडलं, त्याच्यानंतर बघा आता मसाला बनवायला घेतला होता. त्याच्यामध्ये खोबरं, टमाटे आणि आखे मिरच्या, परत कोथिंबीर घेतलेलं आहे, आख खडा मसाला घेतलेला आहे. तर तो आता मस्त परतून घेते. तर आता स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर आता आहे ना कांदा भाजून घेतला आहे तेलामध्ये, तर तव्यावरतीच भाजून घेतलेला आहे कांदा बारीक चिरून. आणि आता थोडीशी दालचिनी, धने, जिरे आणि जो खडा मसाला असतो ना तो काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा आता कांदा पण मस्त परतून घेतलेला होता. तर जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा आणि सपोर्ट पण करा. तर बघा आता अशा प्रकारे कांदा मस्त परतून घेतलेला आहे तव्यावरती. त्याच्यानंतर मग आता जे खोबरं आणि ते होतं ना ते पण त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर टमाटर पण घेतलेला होता आणि कढीपत्ता, कोथिंबीर ते पण कांद्यामध्येच परतून घेतलेलं होतं. तर अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे थोडंसं आणि लसूण पण होता. आणि त्याच्यानंतर मग ते काढून घेतलं आणि अख्ख्या मिरच्या होत्या सुक्या, तर त्या पण परतून घेतलेल्या आहे. आणि खोबरं पण सर्वच म्हणजे जे साहित्य होतं ते परतून घेतलं तेलामध्ये. तर आता बघा हिंग घेतलेला आहे थोडासा, तर तो पण परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि सर्व खडा मसाला आहे तो पण परतून घ्यायचा आहे. आता जेवढा आपल्या आपण परतून घेतलेला होता ना साहित्य, तर ते सर्व पेस्ट बनवून घेतलेली त्याची. आणि त्याच्यानंतर आता कढई गॅसवरती ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 2-4 उघडे तेल टाकले आणि सर्व ते दळलेला जो मसाला होता ना तर तो टाकून घ्यायचा आहे आणि मस्त परतून घ्यायचा आहे. आणि चिकन तर उकडूनच घेतलेलं होतं, तर ते पण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान कलर येतो आहे चिकनला, मस्त कलर आलेला होता. तर अशा प्रकारे आता चिकन मस्त रेडी झालं होतं. आणि पाऊस पण खूप जोरात चालू होता बाहेर. तर जे म्हणजे तिथं शेजारी शेतीच आहे ना, तर त्याच्यामुळे तिथले जे लोक आहे त्यांचे पण हाल होऊन गेले होते काम करायचे. तर सर्व पळत होते, व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल. तर आमची इथं शेती नाही आहे, तर दुसऱ्यांची शेती आहे. तर बघा चिकन किती छान झालेलं होतं. त्याच्यानंतर रिधी सिद्धीला जेवायला दिलं आणि मी पण जेवण केलं होतं, कारण अभ्यंतला घ्यायला म्हणजे एक माणूस लागतंच, त्याच्यामुळे त्यांना आधी देऊन टाकलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ, तर आवडला असेल तर नक्की लाईक करा.